देशभर महापुराची दुर्घटना, अतिवृष्टी, ढगफुटी हे सतत घडते आहे. या पावसाळ्यात ह्याची संख्या वाढत गेली आहे आणि जवळजवळ सगळा देश त्याच्या कचाट्यात आला आहे. तरी काही ठिकाणी आत्तासुद्धा पिकं घेतली गेली नाही, कारण पाऊस पडत नाही आहे, जसं औरंगाबादसारखी ठिकाणं. मोठमोठी शहरं सगळी या गेल्या काही वर्षात आपण बुडताना बघतोय. मुंबई बुडाली 26 जुलै 2005ला, बंगलोर बुडालं, चेन्नई बुडालं, अहमदाबाद आता काही दिवसांपूर्वी बुडालं, दिल्ली बुडते, उत्तर प्रदेशातली शहरं बुडत आहेत. हे सगळं जे चाललं आहे, राजस्थानमध्ये शहरं बुडत आहेत, हे जे चाललेलं आहे ह्याला नैसर्गिक समजणं ही एक चूक होते. दिसण्यासाठी ते नैसर्गिक आहे, ह्याची सगळी कारणं ही मानवनिर्मित आहेत. असं बघूया की आपण तीन भाग धरूया या पृथ्वीच्या वरच्या थराचे. तर डोंगर हा जो भाग आहे जंगलांनी वेढलेला होता पूर्वी, त्याची जी तोड होते ते वरच्या भागातलं कारण. त्याच्यानंतर जी मधल्या भागामध्ये आपण आलो तर साधारण सपाट भागामध्ये संपूर्ण काँक्रिटीकरण होणं, सिमेंट काँक्रिटीकरण, आणि त्याच्यामुळे पावसाचं पाणी शोषलंच जात नाही अशी स्थिती तयार झाली आहे. आणि जिथे समुद्राशी नद्या मिळतात, ओढे, नाले, खाड्या आहेत, ते सगळे भाग विकासाच्या नावाने पूर्ण बुजवले चालले गेले, पूर्ण म्हणण्याएवढे बुजवले गेले. आता हे जे काही तिन्ही थरांमध्ये घडलं ह्याचा सरळ परिणाम आपण बघतोय. मग ते सह्याद्री असू दे की हिमालय असू दे पर्वत, ह्या सर्व ठिकाणी आपण बघतोय की ह्याचा एकत्र परिणाम म्हणून महापूर येत आहेत. त्यात असं आहे की हा जो डोंगर तोडला जातो त्यावेळेला जंगलाचं आवरण त्याच्यावरचं जाते, सगळं खरं जलव्यवस्थापन मोडायला सुरुवात होते, नद्या वाहणं बारमाही बंद होऊन जाते. पण पाणीच धरलं गेलं नाही डोंगराकडून, त्याच्या आत शोषलं गेलं नाही, म्हणून ताबडतोब पूर येतो. त्याच वेळेला हे जे सिमेंट कॉन्क्रीट आहे, जे सिमेंट बनवण्यासाठी सुद्धा डोंगर किंवा दगड लागतात, रस्ते इतर बांधकामासाठी म्हणून डोंगर तोडले जातात. ह्या सिमेंट कॉन्क्रीटमध्ये कॉन्क्रीट शेवटच्या स्थितीत जे होते ते येण्यासाठी जवळजवळ एका टनामागे 1,500 ते 2,000 टन पाणी वापरलं जाते. या बरोबरच या सगळ्या कृतींमध्ये वीज वापरली जाते. आपण हे लक्षात घेत नाही आहेत की या महापुराचं जे कारण भौगोलिक बघतो, तसं त्यापेक्षा महत्त्वाचं कारण आणि एक आहे जे वातावरणाशी जोडलेलं आहे, ते आहे कार्बन डायऑक्साईड, नायट्रोजन डायऑक्साईड आणि इतर जी पाण्याची वाफ आणि कार्बन मोनॉक्साईड, मिथेन या सगळ्या वायूंमध्ये होत असलेली वाढ. हे उष्णता शोषून धरत आहेत. पृथ्वी त्याच्यामुळे तापत चाललेली आहे. त्यामुळे वाफ अतिरिक्त प्रमाणात होते आणि ती वाफ आता मोठ्या प्रमाणावर कोसळते. मग ती गारपीट, बर्फाचे मोठमोठे काही किलोंचे तुकडे असू दे किंवा मुसळधार पाऊस म्हणून असू दे. आता आपण असं बघू की ह्याचाच अर्थ कार्बन डायऑक्साईडचं निर्माण होणं हे ह्याच्यातला महत्त्वाचा भाग आहे. त्याची महत्त्वाची कारणं कोणती आहेत? तर त्याची महत्त्वाची जी कारण आहे, त्याच्यातलं प्रमुख कारण आहे ते मोटार आहे. मोटार जवळजवळ पृथ्वीवरच्या 75% कार्बन डायऑक्साईड वायू, जो 90% इतक्या प्रमाणात त्याला जबाबदार आहे, त्याच्या उत्सर्जन घडवते. त्यातलं 40% उत्सर्जन हे नलिकेवाटे मोटारीच्या सरळ घडते. ह्या वाहनांच्या उत्सर्जनाचा प्रमाण आहे 43%, 4000 कोटी टन एकूण उत्सर्जनात. थोडी आकडेवारी आपण लक्षात घेतली पाहिजे याबाबत. आणि जो दुसरा मुद्दा येतो तो आहे विजेचा, जी कोळसा जाळून बनवली जाते, हिचं प्रमाणसुद्धा पुन्हा 43% साधारण आहे. आणि तिसरं जे आहे ते 9 ते 10% हे सिमेंट कॉन्क्रीटच्या बाबत आहे. सिमेंटमध्ये निर्मितीमध्ये कॉन्क्रीटपर्यंत गेल्यावर तेवढ्याच वजनाचा कार्बन डायऑक्साईड होतो, जो जवळजवळ 400 कोटी टन आहे. आता आपण असं बघू की हे जे होते त्यावेळेला वीज बनवण्यात सुद्धा प्रचंड प्रमाणावर पाणी सतत लागते. जसं की डहाणूचा औष्णिक विद्युत केंद्र हे पूर्वीचं प्रमाण धरलं तर तासाला 66,000 क्युबिक घनमीटर पाणी खाडीमधून म्हणजे समुद्राचं शोष घेते थंड करण्यासाठी प्लांटला, औष्णिक केंद्राला, आणि ते तापलेलं पाणी परत सोडलं जाते. अशी शेकडो औष्णिक विद्युत केंद्र देशात चालू आहेत आणि जवळजवळ 20 लाख टन कोळसा प्रत्येक दिवशी जाळला जातो आहे आणि 25 ते 30 लाख टन कार्बन डायऑक्साईड वायू फक्त या औष्णिक विद्युत केंद्रातून रोज, लक्षात घ्या, प्रत्येक दिवशी वातावरणात सोडला जातोय.
आपण असं बघूया की या तिन्ही प्रकारांमध्ये जो कार्बन डायऑक्साईडचं उत्सर्जन होते त्याच्याच बरोबर हरितद्रव्याची घट होते, कारण या तिन्ही गोष्टींमध्ये हरितद्रव्य नष्ट होते. आता आपण बघतोय की हसदेवचं अरण्य आहे छत्तीसगडचं, हे कोळशाच्या खाणीसाठी तोडलं जाणार आहे, लाखो झाडं तोडली जाणार आहेत. निकोबार बेटांवरचं जे जंगल आता तोडलं जाणार आहे हे देखील असंच हरितद्रव्याची घट करणार. आपल्याकडे बघूया की बारसू रिफायनरीचा जो आग्रह चालू आहे किंवा वाढवण महाबंदर जो मेगापोर्टचा आत्ता प्रकल्प आणला जातोय, जो सतत लढतायत 25 वर्ष माणसं की नको म्हणून, ह्याच्यामध्ये सुद्धा खडकावरचं मँग्रोव्ह जंगल आणि इतर जंगलं डहाणूची, समुद्रातलं हरितद्रव्य हे सगळं नष्ट होणार आहे. आपण असं बघू की ह्या दोन्ही गोष्टी की भौगोलिक उद्ध्वस्त होणं, तिन्ही थर म्हणजे डोंगर, मधला सपाट भाग आणि समुद्रातले भराव, ह्यामुळे जसा पूर येतोय, सगळी पर्जन्य वाहिन्यांची पावसाळी पाण्याचा निचरा करण्याची सगळी गृहीतं मोडली जात आहे. पहिला मोठा धक्का आपण 26 जुलै 2005ला मुंबईमध्येच बघितला की 942 मिलीमीटर पाऊस 24 तासात जास्त करून उपनगराच्या क्षेत्रात पडला. हे अक्षरशः हजारो लाखो वर्षात न घडणारी गोष्ट आहे. आता प्रश्न असा की हे दोन्ही गोष्टी एकमेकाशी जोडूनच पुढे जात आहेत, ह्याला आपण वेगळं वेगळं काढून बघितलं नाही पाहिजे. आणि म्हणून ह्याला आपण विकास म्हणणार काय? जे नागपूर बुडते आता, जे सगळे शहरं बुडत आहेत, ह्याला आणि ग्रामीण भागसुद्धा, ह्याला आपण विकास म्हणू का? समुद्र पर्जन्यवाहिन्यांमधून उलटा ढकलत असतो पाण्याला जमिनीकडे, या स्थितीत पूर तर येणारच. मग तुम्ही नुसतीच तुम्ही पंप बसवले तरीसुद्धा जेव्हा समुद्राची पातळी आणि आतल्या पाण्याची पातळीच एक झालेली असते तेव्हा तुम्ही कशी अपेक्षा करतात की पावसाळी पाण्याचा निचरा होईल? ती होणारच नाही आहे. काँक्रिटीकरणामुळे तर जवळजवळ सगळं पाणी वाहून जाते. मी आकडेवारी आणि अहवालांमध्ये शिरत नाही का मग ते क्लिष्ट वाटायला लागतील. हे साधं समजून घेऊ की आला आपण विकास यापुढे म्हणणार का? आता अशी परिस्थिती झाली आहे की पंचगंगेच्या तिकडे कोल्हापूरला, पुण्यामध्ये ठिकठिकाणी उच्चभ्रू वस्त्या जेव्हा बुडायला लागल्या आणि दरवर्षी अधिकाधिक बुडत आहेत तेव्हा असं बोललं जाते आता की मग हे भाग सोडावे लागतील. हीच गोष्ट मग अवर्षणामुळे मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर भारतातले काही भाग, राजस्थान इथे तयार झालेली आहे. ती तापमानवाढ आहे, उष्णतेमुळे आहे. त्याचाच दुसरा भाग, याच नाण्याची दुसरी बाजू म्हणून हे महापूर आहेत. आपण लवकर लक्षात घेऊ की आपल्याला असा मोटारी वाढवणारा, सिमेंट कॉन्क्रीट वाढवणारा, अशी कोळसा जाळून वीज वाढवणारा विकास नाही करता येणार. आपल्याला ताबडतोब थांबलं पाहिजे. भौतिक विकास आणि ह्या जीवसृष्टीचं रक्षण, मानवजातीचं रक्षण हे एका वेळी होऊ शकणार नाही. पर्यावरण शब्द आपल्याला गाफील बनवतो, कारण ते दुसऱ्या कशाचं तरी रक्षण आहे. आपण आपली मुलं बाळं धोक्यात आली आहेत, नातवंड, हे आपल्या लक्षातच येत नाही. हे आता तातडीने लक्षात घ्यायचं. एक वेगळीच गोष्ट मी तुम्हाला इथे सांगू इच्छितो की मला माणसं असं सांगतात की तुम्ही आम्ही जे काय केलं त्याच्यात 26 जुलैचा महापूर मी आधी सांगितलेला होता. राजू परुळेकरांनी माझी मुलाखत घेतलेली 2 तास. त्याच्यात लहानू वाढवण मेगापोर्ट विरोधचा विरोध आम्ही का करतोय, मैदानं कशी वाचवली, त्याचं का आवश्यकता आहे, मानसिकतेमध्ये सुद्धा तरुणांच्या गुन्हेगारीकरण रोखण्यामध्ये अनेक पैलूतून सांगितलं. आणि मुंबईचा हा जो बांद्रा वरळी सी लिंक, ज्याला फार मोठी प्रतिष्ठा दिलेली देशात, त्याला आम्ही का थांबवतोय, त्याचा भराव आम्ही का होऊ देत नाहीत माहीम समुद्रामध्ये, हे सांगितलं सविस्तर. आणि 6 एक महिन्यामध्ये मी सांगत होतो त्याप्रमाणे 2005 हे वर्ष उच्चांक करत होतं तापमानाचा. त्यावेळी जे सगळं पृथ्वीवर घडणार आहे त्यामध्ये मुंबईमध्ये आम्ही जर हे थांबवलं आहे तर मुंबई वाचू शकणार आहे. त्याच्यामुळे हे मी म्हणालो की फार मोठी वृष्टी किंवा चक्रीवादळाने समुद्र आत ढकलला तर आपण वाचू त्याच्यामुळे, हे रोखल्यामुळे. आणि तसंच्या तसं घडलं. हे घडल्यामुळे मला असं सांगितलं जाते अनेकांकडून की तुम्हाला माहीत आहे का की एक व्हिडिओ बघा 3 डिग्री सेल्सिअस अशा नावाचा, जो एक महिन्यापूर्वी मला सांगितलं म्हणून मी पाहिला. काय त्यामध्ये युरोप अमेरिकेतले शास्त्रज्ञ म्हणणारी माणसं सांगत होती की पृथ्वीचं सरासरी तापमान उद्योगपूर्व काळाच्या तुलनेत, म्हणजे 1756ला जे पहिलं स्वयंचलित यंत्र आलं त्याच्या तुलनेत 3 अंश सेंटीग्रेडची वाढ 2100 साली करेल, म्हणजे या शतकाच्या शेवटी. ह्याचे व्ह्युअर किती होते बघणारे, तर 40 लाख. साधारण एक महिन्यापूर्वी मी तो पाहिला त्यावेळेला 40 लाख आकडा होता. म्हणून मला माणसं सांगतायत की बघा, हे गंभीर गोष्ट आहे.
दुसरी गोष्ट अशी होती की केंद्रीय लोकसेवा आयोगाचे क्लासेस घेणारे परीक्षार्थींसाठी त्यांनी बनवलेला एक व्हिडिओ होता. त्यांनी असं म्हटलेलं त्याच्यात की बघा, धोकादायक स्थितीकडे आपण जातोय. 1.5 अंश सेंटीग्रेडची सेल्सिअसची सरासरी तापमानातली वाढ पृथ्वीच्या ही 2050 साली होती. मी तुम्हाला एक सांगतो, हे दोन्ही व्हिडिओ मी पाहिले माणसं म्हणाली म्हणून, पण मी तुम्हाला एक स्पष्ट सांगतो की माझ्या हातात आत्ता खरोखरचे अहवाल आहेत. नासाच्या माजी डायरेक्टर डॉक्टर जेम्स हॅन्सनचं पुस्तक आहे. त्याच वेळेला माझ्या हातात आता जे अहवाल आहेत ते खरे अहवाल आहेत. जागतिक हवामान संघटना, वातावरण प्रशासन संस्था अमेरिका, हवाई युनिव्हर्सिटी, मोनालोआ पॅसिफिकमधली युनिव्हर्सिटी आणि नासा ही महत्त्वाच्या संस्था. तुम्हाला मी स्पष्ट सांगतो, इथे माझ्याकडे शेरे नाहीत, कॉमेंट नाही माझ्या हातात, ते अस्सल अहवाल आहेत. आणि त्याप्रमाणे जे 1.5 अंश सेल्सिअसची जी वाढ होती ती आत्ता 2017-18मध्ये झालेली आहे. त्याचवेळी बॉनला जाहीर पण झालं खास परिषदेत जागतिक हवामान संघटनेकडून की तापमानवाढ ही प्रक्रिया अपरिवर्तनीय झाली आहे, न थांबता तापमान वाढणार आहे आता. आणि जे 3 अंश सेल्सिअसचा व्हिडिओ बघितला त्याबाबतचं मला सांगायचं आहे की ही वाढ 14-15 सालापासून 0.2 डिग्री सेल्सिअस म्हणजे एका डिग्रीचा पाचवा हिस्सा या गतीने होते दरवर्षी. आणि त्याप्रमाणे 3 अंश सेल्सिअस जो आहे तो टप्पा अतिशय धोकादायक हा आपण पुढच्या वर्षी ओलांडतो आहे 2025 साली. आणि ही कल्पित नाही आहे काही, हे सांगत नाही आहे हवामान खातं किंवा भारतातले किंवा जगातले ज्यांनी सांगायला पाहिजे ते संस्था, वैज्ञानिक संस्था किंवा शास्त्रज्ञ, ते गाफील ठेवत आहेत. पण ही वस्तुस्थिती आहे. कारण पॅरिस करारात जे म्हटलेलं डिसेंबर 2015ला की मानवजात जीवसृष्टीच्या रक्षणासाठी 2 अंश सेल्सिअसची सरासरी तापमानातली वाढ आपण रोखली पाहिजे, कार्बन डायऑक्साईड उत्सर्जन आपण कमी करत गेलं पाहिजे. हे झालं नाही, हे केलं गेलं नाही. विकासाच्या नावाने प्रचंड प्रकल्प असू दे किंवा वैयक्तिक आयुष्यामध्ये जीवनशैली, जीवनमानाचा दर्जा ही जी कल्पना आहे, स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग, त्याच्या नादांमध्ये जी वाढ केली गेली प्रत्येक कुटुंबाकडून आधुनिक म्हणवणाऱ्या, यामुळे ही 2 अंश सेल्सिअसची वाढ 2020 साली झाली. इथे अहवाल आले आहेत, नासाचा माझ्याकडे ग्राफ आहे, मी सगळं दाखवत राहत नाही आता. आणि कोपर्निकस केंद्र युरोपचं आहे, त्यांनी 1880च्या तुलनेत हीच वाढ झाली, म्हणजे साधारण एडिसनच्या काळाच्या तुलनेत जेव्हा औद्योगिकरण आणि एक पुढच्या फेजमध्ये टप्प्यामध्ये गेलं, जेव्हा विजेचा दिवा वगैरे सगळ्या गोष्टी आल्या आणि अधिक विनाशाकडे आपण वाटचाल केली प्रगतीच्या नावाने, त्याच्या तुलनेत गेल्या वर्षी 17 नोव्हेंबरला निर्विवादपणाने नोंद झालेली आहे की 2 अंश सेल्सिअस ही वाढ झाली 1880च्या तुलनेत देखील. आणि ह्याच गतीने जी वाढ पुढची आहे ती 2025मध्ये 3 अंश सेल्सिअसची 1756च्या तुलनेत होते आहे. आपण जे बघतोय ना या दुर्घटना, हिमालयामधल्या ढगफुटी ज्या क्वचित व्हायच्या वर्षानुवर्षांमध्ये, ते आता दरवर्षी 50-100 होतात. ह्याचे हे सगळं काय जोडलेलं आहे, हे या आपल्या वर्तनाशी जोडलेलं आहे. आपण जे पृथ्वीच्या विरोधात, निसर्गाच्या विरोधात वर्तन करतोय, जे आपल्या पूर्वजांनी कृषीयुगात हजारो वर्ष जाणीवपूर्वक टाळलं, ते वर्तन आपण जे अनुकरण केलं पाश्चात्यांचं, ज्यांनी आपल्याला जिंकलं म्हणून आपण समजलो त्यांचं, ते स्वयंचलित यंत्राचं, विजेचं, सिमेंट कॉन्क्रीटचं आणि TV किंवा वॉशिंग मशीन, AC हे किती आवडलं नाही तरी लक्षात घ्या, या सगळ्यांमध्ये जी आपण जीवनशैली जगतोय ना, ती आपल्या जीवनाच्या विरोधात गेली आहे आणि जीवन संपुष्टात आणते. एवढ्या गतीने ते होते कारण ते 250 वर्ष चाललेलं आहे. आपण 192 कोटी वर्षाचा जो पृथ्वीच्या पोटात दडवलेला होता हरितद्रव्याने शोषून तो कार्बन बाहेर काढलेला आहे अतिशय झपाट्याने, आणि आता तो महाविस्फोटक स्वरूपामध्ये गेलेला आहे. आणि फक्त पुढच्या 20 वर्षाच्या आसपास किंवा 25 वर्षापर्यंत मानवजात आणि जीवसृष्टी दृश्य स्वरूपाची ही नष्ट होते आहे. आपण जे आता दुर्घटना बघतोय हे साधी गोष्ट नाही, या महाविनाशाची आहे, उच्चाटनाची आहे ना, ती आपण ते रूप, त्या प्रक्रियेला आपण पाहतोय. आणि सजीव सृष्टीमधल्या जीवजाती, एक एक जीवजातीत हजारो, लाखो, करोडो जीव असतात, ते आता जवळजवळ 500 ते 1000 जीवजाती दर दिवशी या गतीने नष्ट होते. हे दुर्घटनांचा खरा अर्थ आपण लक्षात घेऊ. ती अन्नधान्यामधली घट आहे, झपाट्याने होणारी, पण कुठलं तरी अन्नधान्य हे न्यूयॉर्कला, लंडनला, पॅरिस, शांघाय, मुंबई, दिल्लीला पोचवलं जाते म्हणून ते जाणवत नाही. स्थानिक पातळीवर जीवसृष्टी नष्ट होण्याची प्रक्रियेने प्रचंड वेग घेतलेला आहे. मी आता जे म्हणतोय ह्याच्यामध्ये काही काल्पनिक नाही. हे शहर माझ्या अथक मिळवलेल्या ज्ञानामुळे 50 एक वर्षातल्या आणि त्याला जोड देऊन सतत कृती करणं आणि त्याला काही मर्यादित संख्येने का होईना पण जागृत नागरिकांनी दिलेल्या साथीमुळे हे शहर 26 जुलै 2005ला वाचलं आहे. लाखो माणसं मरणातून वाचलेली आहेत. त्याशिवाय काय झालं ते सगळं मी सांगत नाही, मोठा विषय होईल आणि मोठा वेळ जाईल. आत्ता ज्या घटना घडत आहेत ह्यांना हे शेवटचे आपल्याला संधी आहे हे वर्ष की आपण गांभीर्याने घ्यावं, त्याचा खरा अर्थ वैज्ञानिक बनावं, आध्यात्मिक बनावं, तत्त्वज्ञानाचा कास धरावी आणि जे सत्य आहे ना ते सरळ समजून घ्यावं, त्याला टाळू नये. शहामृग आपल्या बचावासाठी डोकं खुपसते वाळूत, आपण शहामृगासारखं वागू नये. आपण काय नैसर्गिकरित्या डोकं खुपसणार नाहीत. आपण बुद्धी असणारा, विचार करणारा प्राणी म्हणवतो तर तसं सरळ भिडावं या वस्तुस्थितीला, ज्याच्यामध्ये आपलं वर्तनच जबाबदार आहे. आणि लवकरात लवकर हे वर्तन सुधारण्याकडे, म्हणजे आपल्या पूर्वजांच्या शहाणपणाकडे, उद्योगपूर्व काळातल्या जे 50-60 वर्षापूर्वी आपल्या देशात कायम होतं त्याच्याकडे आपण परतावं तर एक जगाला मार्गदर्शन होऊ शकेल, एक वाट दाखवली जाईल अस्तित्व राखण्याची, पर्यावरणाची रक्षण नाही, अस्तित्वाचं रक्षण करण्याची. आपण जो आत्ता हा व्हिडिओ बघताय, बघितला, त्याच्याबद्दल मी आपले आभार मानतो. धन्यवाद.